नमस्कार मंडळी, तर बघा आज आपण नाश्ता रेसिपी पाहणार आहोत. तर रोज आपल्याला प्रश्न पडतो ना, नाश्त्यासाठी काय बनवायचं काय बनवायचं म्हणून. तर आज आपण फक्त एक वाटी रवापासून नाश्ता बनवणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे माझे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आणि बघा इथे तुम्हाला मी नाश्ता दाखवला, एकदम मऊ लुसलुशीत असा झालेला आहे. जास्त तामझाम न करता अगदी पाच मिनिटात बनणारा हा नाश्ता आहे. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपल्याला एक ताट घ्यायचं आहे, घरामध्ये कुठलं असेल ते, आणि त्याला थोडंसं तेलने अशा प्रकारे ग्रीस करून घ्यायचं आहे.
ताटाला तर तेल लावून झालेलंच आहे, बाजूला ठेवूया. आणि आता आपल्याला लागणार आहे मिक्सरचं भांडं. नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे रवा. तर इथं एक कप बारीक रवा मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेला आहे. तर आता एक कप रव्यासाठी पाव कप इतकं मी दही घालत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अर्धा कप इतकं दही घातला तरीसुद्धा चालेल.
तर हे घरचं दही आहे, बघा किती घट्ट आणि ताजं फ्रेश असं दही आहे. आता दही कसं लावायचं ह्याचा व्हिडिओ पाहिजे असेल तर तो व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड आहे, तर तुम्ही बघून घेऊ शकता. तर एक कप इतक्या रव्यासाठी पाव कप इतकं दही घातलेलं आहे आणि दहीच्याच कपमध्ये पाणी घालून मी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर ह्याच्यामध्ये बेकिंग सोडा घातला. तर इथे बघा चमचा छोटा आहे, छोटा चमचा मी अर्धा चमच इतकं घातलेलं आहे. नंतर हे छान सगळे जिन्नस मिक्स करून घेतले. तर आपल्याला इथं पाणी कमी पडलेलं आहे, कारण रवा हा पाणी लगेच शोषून घेतो. तर मी आणखीन पाव कप इतकं पाणी घातलेलं आहे, लागेल तसं पाणी घालणार आहे. तर तुम्हाला सांगणारच आहे एकूण पाणी मला किती लागलं. तर पाणी घातल्यानंतर छान असं मिक्स करून घेतलं. तुमच्याकडे मोठा रवा असेल ना तो घेतला तरीसुद्धा चालेल, तर इथं मी तरी बारीक रवा घेतलेला आहे. तर बघा इथे आणखीन थोडंसं पाणी घातलेलं आहे. चमच्याने छान असं मिक्स करून घेतलं म्हणजे गुटळ्या होता कामा नये. झाकण लावून मिक्सरला एखादा मिनिटभर चांगलं फिरवून घेतलं. तर बघा छान असं मिक्स झालेलं आहे, ह्याच्यामध्ये गुठळ्या वगैरे अजिबात झालेल्या नाहीत. तर एकूण मला पाऊण कप इतकं पाणी लागलेलं आहे एक कप रव्यासाठी. तर बघा अगोदरच आपण ताटाला तेल लावून घेतलं होतं, म्हणजे आपल्याला हे बॅटर ना जास्त उशीर ठेवायचं नाही, कारण ह्याच्यामध्ये आपण सोडा घातलेला आहे म्हणून. तर बघा छान असं हे मिक्स झालेलं बॅटर ना ताटावरती आपल्याला पटकन सोडून घ्यायचं आहे, त्यामुळे ताटाला तेल अगोदरच लावून ठेवायचं. तर बॅटर घातल्यानंतर सगळीकडे आपल्याला असं पसरून घ्यायचं आहे. तुम्ही एखादं कुकरचं भांडं वगैरे घेतलात ना तरीसुद्धा चालेल. तर ताट हे सगळ्यांच्या घरी असतंच म्हणून इथं मी ताट वापरलेलं आहे. हे बॅटर ताटावरती घालून छान असं एकसारखं सगळीकडे पसरून घेतलं. नंतर याच्यावरती छान दिसण्यासाठी मी लाल तिखट घातलं. लाल तिखट सगळ्यांच्या घरी असतंच, तर चिमटीमध्ये धरून अशा प्रकारे भुरभुरायचं. तर आपलं हे तयार आहे. तर बाजूला बघा इथे मी अगोदरच पॅनमध्ये पाणी उकळवायला ठेवलं होतं आणि मध्ये स्टँड ठेवलेलं आहे. आणि आपलं आता तयार जे ताट आहे ना ते याच्यावरती अलगद आपल्याला नेऊन ठेवायचं आहे.
आणि झाकण ठेवून आपण दहा मिनटं शिजवणार आहोत. गॅस हा मध्यम ठेवलेला आहे. तर दहा मिनटानंतर मी चेक केलं टूथपेस्ट घालून, तर टूथपेस्ट क्लीन आलेले आहे, म्हणजे आपलं हे शिजलेलं आहे असं समजावं. तर बघा मी टूथपेस्ट चांगली दोन ते तीन वेळा घालून बघितली तर क्लीनच आले, म्हणजे आपलं हे शिजलेलं आहे. तर इथं गॅस बंद केलेला आहे आणि हे ताट आपण खाली काढून घेणार आहोत. तर आता आपल्याला ना सगळं हे थंड झाल्यानंतर पुढे प्रोसेस करायची आहे. गरम असताना करायला जायचं नाही, घाई करायची नाही. तर आता आपल्याला हे पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे. तर बघा इथे हे पूर्ण थंड झालेलं आहे. मग इथे मी उलथान घेतलेलं आहे आणि त्यांनी अशा प्रकारे कडा सोडून घेत आहे. तुम्ही चाकू घेतलात तरीसुद्धा चालेल. तर आपण ताटाला तेल ग्रीस करून घेतलं ना तर हे सहज निघलं जातं, बघू शकता इथे. तर ह्या टाईपचं निघालेलं आहे छान असं. इथे मी आता पलटी करून घेत आहे आणि मग आता आपल्याला ह्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. मग तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा बघू, म्हणजे माझे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आणि व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर पटकन लाईकसुद्धा करा बरं का. कमेंट करून सांगा आजची रेसिपी आवडली का. तर बघा मी पलटी केल्यानंतर ना ह्याच्या वड्या पाडायला घेतल्या. तर तुम्हाला वड्या लहान छोट्या मोठ्या हव्यात ना त्या आकारामध्ये तुम्ही पाडू शकता. तर मी तरी ह्या आकारामध्ये पाडलेले आहेत. तर रोज आपल्याला टेन्शन येतं का नाही नाश्त्याला, काय बनवू काय बनवू. पोहे शिरा खाऊन तर सगळे कंटाळलेले असतात. तर वेगळ्या प्रकारचा आणि आहे का नाही अगदी पाच ते दहा मिनिटात बनणारा नाश्ता. आणि ह्याला आपण बाहेरनं काही विकत आणलं का, पूर्वतयारी कुठली केली का, अजिबात नाही. घरात जो रवा असतो ना त्यापासून केलेला आहे. आणि बघा एकदम मऊसूत हलका असा झालेला आहे. तर तुम्ही असा सुद्धा चटणीसोबत नाश्ता हा खाऊ शकता. पण मी आता इथे काय करणार आहे तुम्हाला दाखवतेस. आणखीन चटपटी एकदम टेस्टी लागण्यासाठी काय करायचं हे पण तुम्हाला पुढे दाखवणार आहे. पण तुम्ही असाच चटणीसोबत जरी खाल्लात ना, आपण इडली डोशासोबत खाण्यासाठी जी चटणी करतो त्या चटणीसोबत खायचा, खूप भारी असं हा नाश्ता लागतो. बघा वाव, दिसायला किती छान दिसतो. तर बघा आणखीन आपण चटपटीत लागण्यासाठी काय करायचं आहे माहिती आहे का, तर याच्यामध्ये तेल घालूया. तेल आपल्याला थोडंच घालायचं आहे, कारण आपण तेल न वापरता हा नाश्ता करत आहोत. त्याच्यामुळे चांगले मी तीन ते चार थेंब इतकेच तेलाचे घातलेले आहेत. तेल गरम झालं की थोडेसे याच्यामध्ये जिरे घातलेले आहेत, जेणेकरून हा नाश्ता हा फ्राय केल्यानंतर ना खूप खायला भारी लागेल. तर जिरे इथे थोडेसे तडतडू लागले ना, म्हणजे गरम झाले किंवा आता आपण जो नाश्ता करून बाजूला ठेवला होता ना ते आता आपल्याला ह्याच्यावरती घालून घ्यायचे आहेत. म्हणजे खायला जिऱ्याच्या फोडणीमुळे हे आणखीनच भारी लागतात. तुम्हाला नसेल आवडत, नाही केला तरीसुद्धा चालेल, पण खायला खूप भारी असे लागतात. तर बघा एक एक करून मी इथे अशा प्रकारे हे ठेवून घेतलेलं आहे. तर तुम्हाला हा नाश्त्याचा आकार छोटा किंवा मोठा करू शकता. गॅस मध्यम ठेवायचा, नाहीतर हे करपून बसेल म्हणून.
तर बघा जेवढे बसतात पॅनमध्ये मी तेवढे इथे घातलेले आहेत. तर इथं आता भरपूरच बसतात पॅनमध्ये, तर इथं मी सगळेच घातलेले आहेत आणि छान असे फ्राय करून घेत आहे. बघा ह्या टाईपचे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. एक बाजू चांगली भाजून झाली की दुसरी बाजूसुद्धा आपल्याला चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत. ह्याच्यामध्ये जिरे आपण हे फोडणीला घातल्यामुळे ना खायला खूप टेस्टी भारी लागतात. खरंच एकदा तुम्ही हा नाश्ता करूनच बघा. तर बघा एक बाजू परतून झाली तर आपण दुसरी बाजू चेंज केली होती. तर आपल्याला सारखं एक बाजू भाजून झाली का दुसरी बाजू असं सारखं पलटत राहायचं आहे. नाहीतरी पॅन घ्यायचा आणि अशा प्रकारे हलवू शकता तुम्ही. छान असं हे फ्राय झालं पाहिजे म्हणजे खायला खूप भारी लागतं. तर बघा कलर किती मस्त आलेला आहे. पाठची बाजूसुद्धा छान भाजलेली गेलेली आहे. छान असे त्याच्यावरती लाल लाल रंगाचे डाग उठलेले आहेत. दोन्ही बाजू चांगल्या फ्राय करून घेतलेल्या आहेत. आता आपले हे तयार झालेलं आहे. गॅस हा आपण बंद करूयात. बघा वाव, दिसायला काय छान दिसत आहे. आणि इथं आहे हिरवी चटणी त्याचसोबत खाण्यासाठी. खूप भारी असा आपला नाश्ता झालेला आहे कमी वेळेत. तर बघा छान अशी डिश करून घेतलेली आहे. त्याचबरोबर इथं मस्तपैकी आपली चटणीसुद्धा आहे. एकदम मऊ लुसलुशीत हलका फुलका आपला नाश्ता तयार आहे कमी वेळेत. खरंच एकदा करून बघा. आणि बघा कशी रेसिपी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.